नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये सत्ता कुणाचीही असली तरी विधानसभेत घुमणार सर्वपक्षीय पाटलांचाच आवाज. कारण महाराष्ट्रामध्ये पाटलांची संख्या अधिक आहे आणि मग या निवडणुकीमध्ये आपण जर हे निवडणुकीचं बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून 288 पैकी 230 जागा जिंकत महायुती पुन्हा सत्तेत आलेली आहे. यंदा विविध मतदारसंघातून विविध पक्षाचे असे 25 आमदार विजयी झाले आहेत, ज्यांचे आडनाव पाटील आहे. विधानसभेत या पाटलांचा आवाज घुमणार आहे आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षातून किती पाटील निवडून आलेले आहेत आणि मग त्यांचा आवाज कशा पद्धतीने घुमणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक मराठा लाख मराठाचा नारा आहे, आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलाचा ऐरणीवर आहे आणि EVMबद्दल विरोधी पक्ष वातावरण तापवत आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विधानसभेचे सदस्य म्हणून ही आपल्या प्रश्नांवर किती ठाम असतील आणि कशा पद्धतीने विधानसभेमध्ये आवाज घुमवतील याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक ठरलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल एकदाचा लागलेला आहे. महायुतीने प्रचंड बहुमतासह सत्ता काबीज केलेली आहे, राखलेली आहे आणि महाविकास आघाडीचा धुवा उडालेला आहे. मुख्यमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री कुणीही झाले तरी विधानसभेत पाटील मंडळींचेच वर्चस्व राहणार आहे. मतदारांनी यंदा पाटील आडनावाच्या 25 जणांना विधानसभेत पाठवलेलं आहे. विशेष म्हणजे या पाटील आडनावाच्या यादीत काँग्रेसचा एकही आमदार नाही, हेही आपण नोंदवलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसची जेवढी निवडून आली आहेत 17, त्यापैकी एकही पाटील आडनावाचा नाही. गेल्या 5 वर्षातील राजकीय घडामोडी पाहता विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ती उत्सुकता आणखीन शिगेला पोहोचलेली होती. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला मतदारांनी धक्का दिला होता. सर्व पक्षांची सत्ता सत्ताधारी महायुतीकडे केंद्रित झालेली असतानाही त्यांना केवळ 17 मतदारसंघात विजय मिळाला होता. याउलट पक्षफुटीचा सामना करणाऱ्या महाविकास आघाडीला 30 जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळं महायुतीचे धाबे दणाणलेले होते. पण लोकसभा निवडणुकीमध्ये धक्का बसल्यामुळं सत्ताधारी महायुतीचे नेते जागे झाले आणि लाडकी बहीण ही महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये टाकणारी योजना लागू करण्यात आली.
त्याचा महायुतीला फायदा झाल्याचे निकालावरून स्पष्ट झालेले आहे. महायुतीला 230 जागा मिळालेल्या आहेत, त्यात भाजपला 132, शिवसेनेला 57, एकनाथ शिंदे शिवसेनेला आणि अजितदादा राष्ट्रवादीला मिळालेल्या 41 जागांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये 48 पैकी 30 जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत 288 पैकी केवळ 46 जागा मिळाल्या. या सर्व पक्षांची मिळून पाटील आडनावाचे एकूण 25 आमदार निवडून आलेले आहेत. आता ही निवडणूक पैसा केंद्रित होती, या निवडणुकीमध्ये VVMचा फॉल्ट होता, अशा सगळ्या गोष्टी विरोधकाकडून बोलल्या जात आहेत. पण लाडकी बहीणचा करिश्मा असा झालेला आहे की प्रचंड बहुमतामध्ये महायुती सत्तेमध्ये आलेली आहे. विधानसभेतील ही पाटील आडनावाची जी 25 जी आमदार आहेत त्यांचा आवाज निश्चितपणे विधानसभेत घुमणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील का एक वर्षासाठी, का 4-5 वर्षासाठी देवेंद्र फडणवीस होतील? कारण देवेंद्र फडणवीसांच्या नावाला 178 आमदारांचा पाठिंबा आहे, ते निश्चित झालेलं असतानाच आता नवीन ताजी अपडेट ट्विट आलेला आहे की एकनाथ शिंदेचं नाव पुन्हा चर्चेमध्ये आहे, ते एक वर्षासाठी पुन्हा मुख्यमंत्री राहतील का? त्यामुळं मुख्यमंत्री कोणीही असो, हे आमदार आपला आवाज घुमवणार आहे. त्यामुळं विधानसभेतील भाजपचे पाटील आमदार, त्यामध्ये पहिलं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डी विधानसभेतून निवडून आलेले आहेत. राणा जगजित सिंग पाटील तुळजापूर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. संभाजी पाटील निलंगेकर हे निलंगा विधानसभेतून निवडून आलेले आहेत. रवी सेठ पाटील पेनमधून निवडून आलेले आहेत. चंद्रकांत दादा पाटील कोथरूडमधून निवडून आलेले आहेत आणि राघवेंद्र पाटील धुळे ग्रामीणमधून निवडून आलेले आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पाटील नावाचे आमदार कोण आहेत हे आपण पाहू. त्यामध्ये अशोक पाटील भांडूप पश्चिममधून निवडून आलेले आहेत. किशोर पाटील पाचोरा विधानसभेतून निवडून आलेले आहेत. अमोल पाटील एरंडोल विधानसभेतून निवडून आले आहेत. गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण विधानसभेतून निवडून आलेले आहेत. चंद्रकांत पाटील मुक्ताईनगरमधून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे पाटील नावाचे आमदार अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे ते कोण आहेत हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल. अनिल पाटील अमळनेर विधानसभा मतदारसंघातून आहेत. दिलीप वळसे पाटील आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून आहेत. त्याच्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर भाजपचा माणूस आणि अजितदादाच्या घड्याळ चिन्हावर लढलेला आहे, लोहा कंधार मतदारसंघातून लढलेला आहे नांदेड जिल्ह्यातील. मकरंद जाधव पाटील वाईतून लढलेले आहेत. सचिन पाटील फलटणमधून लढलेले आहेत आणि बाबासाहेब पाटील अहमदपूर, लातूर जिल्ह्यातील अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून बाबासाहेब पाटील लढलेले आहेत. त्याच्यानंतर महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पाटील आमदार कोण आहेत हे आपण पाहू. त्यामध्ये आहेत रोहित पाटील तासगाव कवठे महांकाळ. त्याच्यानंतर जयंत पाटील हे नाव आहे, इस्लापूरमधून इस्लापूर विधानसभेतून निवडून आलेले आहेत. नारायण पाटील आहेत, करमाळ्यातून निवडून आलेले आहेत. अभिजित पाटील आहेत, माढ्यातून निवडून आलेले आहेत.
आणि मग त्यानंतर राहतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील पाटील आडनावाचे आमदार, जे की विधानसभेमध्ये गेलेले आहेत. त्यामध्ये आहेत कैलास घाडगे पाटील उस्मानाबादहून निवडून आलेले आहेत. डॉक्टर राहुल पाटील हे परभणीतून निवडून आलेले आहेत. या प्रमुख पक्षासह शिरोळ मतदारसंघातून राजर्षी शाहू विकास आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आणि चंदगड मतदारसंघातून अपक्ष लढलेले शिवाजी पाटील विधानसभेत पोहोचलेले आहेत. असे एकूण 25 पाटील आडनावाचे आमदार विधानसभेमध्ये पोहोचलेले आहेत आणि यांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घुमणार आहे आणि तो कसा घुमेल हे आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहायचं आहे. भाजपची 6 पाटील आडनावाचे आमदार आहेत, तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाची 5 आमदार आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेसची 6 असे महायुतीचे एकूण 17 पाटील आमदार विधानसभेमध्ये गेलेली आहेत. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची पक्षाचे 4 आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 2 पाटील आमदार झालेले आहेत. एक पाटील अपक्ष तर एक पाटील राजर्षी शाहू विकास आघाडीकडून विधानसभेत पोहोचलेले आहेत. काँग्रेसला 16 जागा मिळालेल्या आहेत, मात्र काँग्रेसच्या यादीत पाटील आडनावाचा एकही आमदार नाही. या पाटील मंडळीचा विधानसभेत आवाज घुमणार असून राज्याच्या विकासासाठी तो किती मोलाचा ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाटलांचं महाराष्ट्राच्या विकासामध्ये किती योगदान असेल आणि ते आवाज कशा पद्धतीने घुमवतील मग विरोधी बाकावरून आणि सत्ताधारी बाकावरून हे आपल्याला पाहायचं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.